Justice for! Justice for!
यज्ञा बाळाला न्याय मिळेपर्यंत लढू. मालेगाव बलात्कार आणि हत्या प्रकरणातील यज्ञासाठी श्रीमती आर एम देसले स्कूल निताने येथे श्रद्धांजली आणि जनजागृती. आपण पाहत आहात 24x7 news report channel. Malegaon तालुक्यातील डोंगराळे येथे घडलेल्या अत्यंत दुर्दैवी आणि हृदयद्रावक घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. 3.5 वर्षाच्या चिमुकल्या यज्ञावर झालेल्या अमानुष बलात्कार आणि हत्या प्रकरणाविरोधात निताने गावात संतापाची लाट उसळली. श्रीमती आर एम देसले इंग्लिश आणि सेमी इंग्लिश स्कूलमध्ये यज्ञा बाळाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. श्रीमती आर एम देसले स्कूल निताने येथे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डी एम देसले, शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी एकत्र येत या क्रूर घटनेचा निषेध केला. मागच्या रविवारी एका 24 वर्षीय नराधमाने यज्ञावर बलात्कार करून तिची निर्घृण हत्या केली होती. यज्ञाला न्याय मिळावा आणि या आरोपीला कठोर शिक्षा व्हावी यासाठी शाळेच्या वतीने रॅली काढण्यात आली. या रॅलीत आणि श्रद्धांजली सभेमध्ये निताने गावाचे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भयानक घटनेच्या पार्श्वभूमीवर आपल्या विद्यार्थ्यांची आणि मुलींची सुरक्षितता किती महत्त्वाची आहे लक्षात घेऊन शाळेत एक महत्त्वाचा उपक्रम घेण्यात आला. शाळेचे ज्येष्ठ शिक्षक मोरानकर सर आणि खेडकर सर यांनी उपस्थित पालक आणि विद्यार्थ्यांना सेल्फ डिफेन्स म्हणजे संरक्षण कसे करावे याबाबत मार्गदर्शन केले. यज्ञाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतानाच या प्रकरणातील आरोपीला लवकरात लवकर आणि कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी सर्वांनी केली. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी शुभांगी मोरे, निताने.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या ठिकाणी अतिशय वाईट अशी दुर्घटना घडली की जिला शब्दच नाही अशी ती घटना आहे. त्या ठिकाणी एक यज्ञा नावाची 3.5 वर्षाची जी चिमुकली होती तिच्यावर एका 24 वर्षीय युवकाने, ज्याचं नाव विजय खैरनार होतं, तर त्याने पाशवी बलात्कार केला आणि तिचा चेहरा लक्षात येऊ नये म्हणून दगडाने ठेचून एका अज्ञातस्थळी टाकून दिला.
म्हणजे हे ऐकल्यानंतर कोणाची तळपायाची आग मस्तकाला भिडेल इतका हा भयानक प्रकार आहे. म्हणजे त्याला आपण राक्षसच म्हणू किंवा नराधम म्हणू की अशा घटना या समाजामध्ये घडता कामा नये याच्यासाठीच आपण शिक्षण घेत असतो आणि शिक्षणाचा उपयोग आपण नेहमी समाजाच्या हितासाठी, राष्ट्राच्या हितासाठी करायचा असतो.
मागील रविवारी मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात एक छोट्याशा 3.5 वर्षाची जी चिमुकली होती तिचं नाव होतं यज्ञा. या यज्ञाला सायंकाळी एका 24 वर्षीय तरुणाने, विजय खैरनारने तिच्यावर बलात्कार केला, रेप केला आणि ती मुलगी किंवा त्या मुलीचा जो चेहरा होता हा चेहरा दगडाने ठेचून काढला. आता तसं समजायला झालं तर यज्ञाचे जे वडील होते आणि तो जो आरोपी होता या दोघांचं 2-3 महिन्यापूर्वी त्यांचं भांडण झालेलं होतं. काही कारणास्तव भांडण झालं असेल आणि तो जो सूड होता तो सूड त्याच्या मनात असा रुजत गेला आणि त्या सुडाचं जे मनात रुजत गेला आणि ते एका राक्षसाच्या स्वरूपात त्याने तो बाहेर काढला. तो बाहेर मागच्या रविवारी सायंकाळची ही घटना, त्या दिवशी त्याने हे केलं. परंतु सर्वात मोठा हादरा त्या चिमुकलीचे आई वडील, विशेषतः आई, कारण की जी आई 9 महिने पोटात त्या बाळाला वाढवते आणि त्यानंतर त्या बाळाला जन्म देते, तर त्या आईच्या वेदना इतक्या भयानक होत्या की ते व्हिडिओ आपण सर्वजण बघतो आहोत आपल्या सोशल मीडियावरती, व्हॉट्सॲप, इन्स्टा, फेसबुकवरती. इतक्या भयानक वेदना होत्या त्या आईच्या आणि त्या वडिलांच्या की अक्षरशः आपल्यासुद्धा अश्रू अनावर झाले नाही. आणि अजूनसुद्धा ती घटना जर आपल्या डोळ्यासमोर आली तर 100% आपल्या अंगाला काटे येतात. तर माझं सांगण्याचा एकच उद्देश आहे की आपल्या राज्यात, आपल्या देशात जेवढ्याही मुली आहेत किंवा ज्या स्त्रिया आहेत त्यांनी भविष्याच्या दृष्टिकोनातून कराटेचं प्रशिक्षण घेणं खूप गरजेचं आहे. कारण काळ बदलत चाललेला आहे आणि काळानुरूप काही घटना पण बदलत चालल्या आहेत. आधी ह्या गोष्टी जेव्हा आपले हे काका वगैरे होते तेव्हा एवढ्या जास्त प्रमाणात कधी ऐकायला मिळाल्या नाहीत, परंतु हा सोशल मीडिया जेवढा चांगला आहे त्यापेक्षा 100% तो वाईट पण आहे. कारण की ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातूनच जे मुलं, तरुण पिढी आहे, ही पिढी रील्स बघतात, काही व्हिडिओज वगैरे बघतात आणि तसं करण्याचं ते कृत्य करत असतात. माझं सर्व पालकांना, बंधू भगिनींना एवढंच म्हणणं आहे की विद्यार्थ्यांना, तरुण पिढीला जेवढं मोबाईलपासून वंचित करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. कारण हे सोशल मीडिया जेवढं आपल्याला फायदेशीर आहे, म्हणजे फायदेशीर आहे आहेच, परंतु ते तेवढं आपल्याला तोटासुद्धा देऊन जातो. म्हणून या समाजात या अशा घटना घडत आहेत. म्हणून सर्व पालकांना विनंती आहे की विद्यार्थ्यांपासून तुम्ही 100% मोबाईल हा बाजूला ठेवा, दूर ठेवा. एक मिनटंसुद्धा त्यांच्याकडे मोबाईल देऊ नका. आणि विशेषतः आमच्या शाळेत श्रीमती आर एम देसले इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये दर शुक्रवारी 2 तास हे जायकड्याचे जगदीश सोनवणे सर, कराटे सर आमच्या शाळेत येतात आणि आमच्या चिमुकल्यांना, आमच्या विद्यार्थ्यांना कराटेचं मार्गदर्शन करतात आणि ते विद्यार्थी 100% मार्गदर्शन घेतात. याचं कारण भविष्यात त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचं संकट येऊ नये यासाठी आमच्या शाळेचा एवढाच उद्देश आहे की त्या विद्यार्थ्यांना एक सेल्फ डिफेन्स, आत्मसंरक्षण म्हणून आम्ही कराटे प्रशिक्षण देत असतो.